नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मनीषा, Life of Manisha या चॅनलवर आपले स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. कोणत्याही कामाची सुरुवात आपण गजाननाच्या मूर्तीने करतो. विघ्नहर्त्या गणेशाचे आगमन महिन्याभरावर येऊ आले आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या पर्यावरणाला घातक आहेत, त्यामुळे अलीकडे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती खरेदीकडे भाविकांचा कल दिसून येतो. तर मी आज एका गणपतीच्या कारखान्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. तर हा कारखाना आहे डोंबिवली पश्चिम गरीबाचा वाडा येथे. तर गणपती बाप्पाच्या विविध मूर्त्या आपल्याला येथे बघायला भेटणार आहेत. तर ह्या मूर्त्या बनविणारे आपले कोकणपुत्र श्री तुषार परब व माझे मित्र कोकणपुत्र श्री अमोल राणे. तर हे दोन दादा आपल्या कोकणच्या मातीतले आहेत. तुषार परब दादा यांना 20 वर्षाचा गणपतीचा मूर्त्या बनवण्याचा अनुभव आहे. ते हाताने तसेच साच्याने दोन्ही पद्धतीने ते मूर्त्या बनवितात. त्यांचा कारखाना कल्याणमध्ये कोळशेवाडी येथे आहे. हे पहिलेच वर्ष आहे त्यांचं डोंबिवलीमध्ये गणपतीच्या मूर्त्या बनवण्याचं. ते सुंदर अशा मूर्त्या बनवितात. त्यांच्याकडे शाडू मातीच्या मूर्त्या तसेच लाल मातीच्या मूर्त्या बनविल्या जातात. यांच्याकडे मूर्त्या बाहेरगावी नाशिक, पुणे इकडे जातात. ते दुकानातून पण मूर्त्या सेल करतात व घरपोचही कोणाला हव्या असतील तर मूर्त्या पोचवतात. 1 ते 2 फूट उंचीपर्यंतच्या सुंदर व सुबक रेखीव मूर्त्या ते बनवतात. डायमंड सेटिंग, कलरिंग, टचअपसह संपूर्ण मूर्ती तयार असते. तर अमोल राणे हे सुद्धा गेले 5 वर्ष मूर्त्या बनवण्याचे व कलर करण्याचे काम करत आहेत. तर मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला एवढेच सांगेन की जर तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्त्या खरेदी करायच्या असतील तर श्री लंबोदर कला मंदिर गणेश मूर्ती कलाशाळा येथे जाऊन भेट देणे. मी त्यांचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. असेच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you. बघ जरा एकदा ऐकून की अजून काही गणपतीचं हवं होतं.